तिकडं अग्नी पेटवलाय, आता ही त्याच्यातून जाणार आहे. या अडथळ्यावरून पण तिने पार केलं, पण मी शूटच घेतलं नाही. वा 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 वा. या सगळ्या पोरींना डॉलीची पिस्टल घेऊन फोटो काढायचे.
ज्या लोकांना शाळेत ॲडमिशन घ्यायचं आहे त्यांनी ही त्यांची ॲडव्हर्टाईज बघू शकता आणि याप्रमाणे तुम्ही ॲडमिशन करू शकता. स्क्रीनशॉट घ्या आणि वाचा.
डॉलू आमची मनालीला जाणार आहे
एप्रिलमध्ये.
एप्रिलमध्ये.
एप्रिलमध्ये कधी स्टार्टिंग?
चौदा चौदा एप्रिलला स्टार्ट होईल आणि एक मे पर्यंत संपेल.
मग कसं नेणार तुम्हाला?
हम्म.
आधी आम्हाला पुणे टू मुंबई ट्रेननी नेणार,
हम्म.
हम्म.
मग मुंबई टू दिल्ली नेणार,
हम्म.
प्लेन ना?
मग दे दिल्लीनी ट्रेन, मग
प्लेन ना का ट्रेन ना?
हां,
ऑन बस आम्हाला मनालीपर्यंत लावणार. मग तो पंजाबवरून घेईल.
तुला माहित आहे, मी पण जाणार आहे.
दादा पण जाणार आहे कुठं? दा दादू दादू जाणार आहे म्हणे सोलो ट्रिपला.
हिमाचल, Shimla, Manali, Kasol.
Solo trip.
Yes. आणि त्याच टाइम त्याच.
आम्हाला पण माहीत नाही डालू, आता आम्हाला पण आत्ताच सांगायला बरं का तो, मला अजून पण माहीत नाही आहे. तुला सांगायला तेव्हा आत्ता मला जास्त बोलला असं असं, म्हणजे तू चालली म्हणून लगेच चालला.
नाही, तसं काय नाही आहे. मी झाली चालले तेव्हा मी मार्चमध्ये ठरलेलं माझं जायचं.
मग तू पण तिकडेच चाललायस ना मनालीलाच.
आधी शिमलाला जाणार, मग मनाली.
हम्म. किती दिवसाचं?
मग तुझा रूट रूट काय आहे तुझा?
एक सगळं मिळून दहा दिवस.
तुझा रूट काय आहे?
दहा दिवस.
मुंबई ते दिल्ली, दिल्ली ते
हा.
तू प्लेनने जाणार आहेस?
शिमला. ट्रेन ट्रेन प्लेन काय, प्लेनवर माझ्या आठ हजार जातील. ट्रेन.
आ,
दिल्ली ते शिमला.
बघा बाबा, पोरं आमची चालली कुठं कुठं आणि आम्ही कुठंच नाही जाणार आहे. आम्ही पण जातो बाबा कुठंतरी. सोमनं आपलं बुकिंग झालं नाही म्हटल्यावर हिला आला हसायला.
बुकिंग अगं कसं आहे, एवढं लवकर उघडत नाही ना.
आमचे आता येतील काही दिवसात मनालीचे.
मी आधी मार्चमध्ये ठरलेलं करायचं आणि पण मार्चमध्ये एक्झाम्स आहेत, त्यामुळे आता एप्रिलमध्ये विचार चालला आहे.
हे बघ चप्पल.
एप्रिलचा अजून उघडला नाही बुकिंग. जेव्हा उघडेल तेव्हा पटापट करायला लागतं, ते पण लगेच फुल होतंय दिल्लीचं.
हम्म. सगळे पेरेंट्स इकडं बसलेले आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत आता.
नाक आहे ना, नुसतं मीच दिसते तिला. पाटील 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 पाटील.
डालू कुठं ग, कुठं जायचं?
शिवाजीनगर.
ए शिवाजीनगरला कशाला? तसं दादाचा बड्डे आहे तर दादाकडे नुसती छोटीशी पार्टी घे.
बिल्डिंग. नाही, मी बिग ट्रीट घेते.
हम्म, हे एवढं
सख्खा दादू आहे.
सक्का दादा नाही आणि काय असते तसं.
सख्खा दादू बिग ट्रीट, चुलत दादू थोडीशी कमी, बट बिग ट्रीट.
कुठल्या तुला दादूला ओळखते काय की?
येत ना.
यज्ञेश भैया अजून मोठा आहे. दादा यज्ञेश भैया दहावीला आहे.
मग दहावीत दहावी.
हा.
चला आता आम्ही चाललेलो आहोत पोरांना घेऊन, बघू कुठं चाललोय.
मी छोटी आहे ना, that matters. मी छोटी आहे ना त्यांच्यापेक्षा, तेवढं मॅटर करतं.
ओके चालेल चल.
इथं मुलींना त्यांच्या पेरेंट्सच्या स्वाधीन करतात आणि सही करून घेऊन जायला लागते. कुणाच्या पण सोबत सोडत नाहीत किंवा कुणाकडून काही खायलाही देत नाहीत.
सामान घेतलंय, सोम सोम इथं बसला, आम्ही जाऊन आणलं. चेकआउट करतोय आता आम्ही. आता कुठं जायचं आहे? पोरं कुठं नेणार आहेत मला कुणास ठाऊक. हे डॉलीला आमच्या कुठं जायचं आहे पुणे? अगं पुण्यात जायचं म्हटलं ना डलो, जाऊन आम्ही येणार, तुला सोडणार, परत आम्ही पुणे स्टेशनला जाणार. किती तास जातात ना सुमो.
वेळ नाही जात.
आपण इथे जाऊया पिरंगुटला, पिरंगुटला जाऊ vanaz ला.
बघूया कुठतरी.
फक्त पोरांना थोडंसं काहीतरी खावं खायला द्यायचं, celebration थोडंसं. कारण Sohamचा बड्डे आहे आमच्या, आणि डॉली काय नसणार आहे त्याच्या बड्डेला. म्हणून थोडंसं असं फॅमिली celebration असलं की वेगळं असतं ना सुमो. सुमो आमचा कंटाळा जांभळे द्यायला.
मी उगाच आलोय. माझा येण्याचं काय काम तसं नव्हतं.
तू भेटायला आलास ना डॉलीला, डॉलीसाठी सरप्राईज होतं ते. डॉली बघ कशी बघायला, मुद्दा म्हणालाय ग तुला चिडवायला.
हो, इथे इथे येऊन मी फोनात बसले डॉली, आता काय सांगणे.
मग तू फोन घेऊन बसलेस ना दादाबरोबर बोलायला सोडून, म्हणून तर तसं म्हणालाय तुला.
बर्फ अगदी थोडा घाला.
उसाचा रस घ्यायला आम्ही काय ते बघू तुला काय प्लम घ्यायचं म्हणे.
कुठं आहे आपलं?
तर डॉलीला आमच्या काय प्लम पाहिजे म्हणे. आता प्लम कुठं शोधायचं बघू, तिच्याकडे आहे का त्या फ्रूटवाल्याकडे बघतो आणि घेतो. हे वाले
तुळशीची आता झाडं असतात की आपली भरपूर.
रेडवाले आणि ग्रीनवाले ग्रेप्स ते खाणार आहेस ना सगळे एवढे डोलो?
तुळशीचे काय असतात ते कुठं?
हा मी तर काय खात नाही बाबा ग्रेप्स.
हिरवेवाले थोडेसे खाशील, ब्लॅकवाले सगळे संपले.
धुवायला पाहिजे ते कसलं कसलं पावडर मारतात काय माहिती. तर हा हे घोटवडे फाटा, बसची वाट बघतोय आम्ही vanazला जायसाठी. हा बस आलेली आहे आणि गर्दी बघ केवढी आहे. चला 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 चला, जागा पकड जातो. तर आम्ही आता पोहोचलोय vanazला आणि आता चाललोय आम्ही जेवायला. पोरं हॉटेल शोधतायत, कुठलं लावलं माहिती आहे हॉटेल? मागच्या वेळेला कुठलं गेलं तर त्याचं नाव तरी माहिती आहे की नाही? नाव पण विसरून गेले. दमलेत आता पोरं, ती पण सकाळपासून उठलेत. Soham पण कालपासून आलाय बसून. मी पण थकले आता, माझ्यात पण एनर्जी नाही आहे तेवढी. पोरं आल्यावर जरा जरा थोडीफार असते एनर्जी मला, त्यांच्यापेक्षा कमी दमले मी. पोरं कंटाळलेत आता. ती पण सकाळपासून उठले ना डॉली, आणि Soham पण आता परत तिला सोडायला जायचंय, एवढाच प्रवास करून परत यायचंय, परत आम्हाला कोल्हापूरला जायचंय, असं सगळं करायचं. त्यामुळे मी लई वैताग येतोय पुण्याला यायचं म्हटलं. पोरांसाठी करायला लागतंय ना, काय करणार.
नाही का फक्त
काय माहिती, लईच ट्रॅफिक होतं. ते श्री swami samarth म्हणून हॉटेल आहे, प्युअर व्हेज, तिकडे घेऊन चाललेत पोरं आमची. आज संडे आहे तरी मला प्युअर व्हेज खायला लागतंय. असंही मी प्युअर व्हेजच खाते म्हणा. <laughs>
काय?
संडे आहे रे आज, लोक खास नॉनव्हेज खायला जातात ना कुठं पण, मी प्युअर व्हेज खायला चालले म्हटलं.
हा,
मी आमची पोरं व्हेजिटेरियन.
ते मिळत नाही ना, ते कुठं मिळत नाही ना.
हा ओके, राहू दे चला. कोल्हापुरात चाललोय ना असं पण आता आम्ही. इथेच बसा बाहेर. काय खायचं डालू? अय काय खायचं? ठरव लवकर लवकर. तू काय घेणार सोमथाळी?
बघतो की काय, तुम्ही सांगा ना काय ते तुम्हाला. एक व्हेज मंचुरियन ग्रेव्ही किती पीस येतात? व्हेज मंचुरियन ग्रेव्ही एक, एक पंजाबी थाळी आणि एक स्वामी स्पेशल थाळी.
डालूचा आमच्या मंचुरियन ग्रेव्ही ना डालू.
ते तुम्हाला आहे काय पाहिजे?
चेहरा कसा झालाय पण?
रोटी पाहिजे, चपाती पाहिजे, काय पाहिजे?
रोटी रोटी जिरा राईस.
दोन्हीमध्ये बटर रोटी करा.
हां, जिरा राईस, जिरा राईस.
आणि काय जिरा राईस काय पुलाव?
मला जिरा राईस पाहिजे.
अं, पंजाबी थाळीमध्ये जिरा राईस करा. एक में पुलाव, पुलाव, एक में जिरा राईस.
मंचुरियन सूप आलेलं आहे सोमचं. आता डालूचं काय येते काय माहिती. नाही नका वाढू, एकाच वाडा फक्त. हम्म. नको ठेवा. हम्म.
ताई, मंचुरियन जे आहे की नाही, हे हे एकशे ऐंशी रुपयाला मंचुरियन ग्रेव्ही आहे.
हम्म. हम्म.
थाळीमध्ये तुमची अडीचशे रुपये थाळी आहे.
सोबत आहे ना त्याच्यात.
हां, दोन सूप पण येतं आहे, हे पण येतं आहे त्याच्यात लगी की.
मी घेतलेली आहे पंजाबी थाळी आणि सोमनं स्पेशल थाळी कुठली रे? swami samarth थाळी. अरे सोम, तुझा भात आमच्यात आला. हा.
आणि राईसची चेंज करतोय, जिरा राईस तिकडं. एवढा भात खाते आमच्या गरम गरम. घे बा, एवढा भात खा तू, काय खाऊ नको बाकी. आणि पनीरची भाजी घेऊन खा. हा आता जेवून आलोय आम्ही आणि सोमला म्हणाले डॉलला सोडून ये जा, मी काय परत जात नाही एवढं ओझं घेऊन कुठं कुठं चल ना. काय घ्यायचं बच्चा तुला? काय झालं ते सांग. हा रडा का पडला पण? हा रडायचं नाही, बिलकुल रडायचं. आता रडता एवढं मोठं झाल्यावर. काय झालं काय झालं ते ते सांग. हा रडायला का दुःख का भरले डोळ्यात? हा रडायचं नाही ना, अभ्यास कर. हा खाऊ दिलं सगळं तुला. हा तुझ्याकडे एवढं तरी आम्ही भेटायला आलो, कोण नाही भेटायला? तुझ्याकडे कोणच नाही, एकटाच राहताय, तिथे मित्र मैत्रिणी बी नाहीत. हो वर्गात म्हणजे आज ही मैत्रिणी पण राहते, दादा एकटाच राहतोय, त्याला किती लोनलीनेस फील व्हावा.
कुणाला लोनलेस फील व्हायला, ह्याला फील व्हायला लागलाय.
नाही रे, हे हे केवढ्या मैत्रिणीत राहतंय उलट. काय पाहिजे तुला सांग, रडू नको. हा काय काय चला नायकीमध्ये काय घ्यायचंय बाबा, आमच्या डॉलला आलो घ्यायला. चल काय घ्यायचं ते लवकर घे. बघू इकडं कर, इकडं बघ. ते पॅन्ट आणि हे असं मॅचिंग नाही होत आहे. नाही ग, अपोजिट वाटते खूप. मोठा आहे ग हे, छोटा आहे. ए डाल हात जरा, हात जरा असं हसून टाटा कर बळा.
पुढच्या वेळेला जाऊया आता खरंच वेळ नाही, इथं अडीच वाजले. तुला सोडायला एक तास, मला परत यायला एक तास लागणार. मी एकदा असले बार्स मागवलेलो की ओल्ड ट्रुथचे ते
हा हो, सगळेच खाऊन संपवलेले.
चार खाऊन तर मला.
ए डालो बाय बाय बच्चा. हा अभ्यास करा. हा
लवकर सोडून चाललोय म्हणून नाराज झाली जरा.
मेट्रोच्या इथं आलोय, Soham सोडून आला तिला आणि तिकीट घेतलंय. आता चाललोय आम्ही पुणे स्टेशनला. तिकीट स्कॅन करायला सगळेजण बघा.
कंटाळा लागले, माझे पाय दुखायला.
पोरांना असं सोडून जाताना कसं तरी होते आणि त्यांना पण थोडं वाईट वाटतंय की आता जाणार आहेत आई बाबा, दादू आला. तिला की नाही असं थोडंसं असं वाटत होतं की काय लगेच चालले, म्हणजे आता काय करणार, <laughs> तिला सोडून यायचं इकडं. म्हणजे आम्हाला Sohamला बघा इथंच सहा वाजले, आम्हाला पुढं पण पुणे स्टेशनला पण जायचं आहे. गाडी लवकर नाही आहे, पण तिच्या शाळेतून आम्हाला येताना गाडी भेटत नाही. म्हणजे इथून आम्ही पुन्हा पु-, vanazवरून जाऊ शकतोय, पण vanazपर्यंत यायला की नाही तिच्या शाळेपासून खूप लांब शाळा आहे आणि तिकडून सहा नंतर गाड्या सगळ्या बंद होतात.
शहरले मावळ मती दिस किती गोड ग. वर खालनं चांगलं वाटतंय ते, वरनं कसं चांगलं वाटेल ना शूटिंग रे. हल्दीरामचा ट्रेनचा डब्बा बघा. हा ट्रेनचा डब्बा बघायसाठी खास खाली आलो आम्ही. म्हणजे हे रेस्टॉरंट आहे हल्दीरामचं.
त्या दिवशी जाणार होतो पण म्हटलं राहू दे.
काय पावभाजी वडापाव असलं असेल.
त्या दिवशी
इकडं आमची गाडी लागायला अजून वेळ आहे.
स्पेशल गेली.
हां गेली ती कोले कोल्हापूर स्पेशल. हल्दीरामच्या हॉटेलमध्ये काय मिळणार आहे समोर? समोसा, वडापाव. आतमध्ये काय मिळतं माहित नाही आम्हाला पण, पण आम्ही म्हणाले बघू काहीतरी. जायचं रे,
चल की तुला चालणार आहे तर खाणार असेल तर चल.
काय खाणार आहे मी? काय वडापाव समोसा वगैरे काय नको आहे हो.
मला असं काय भूक नाही का जास्ती.
thali आहे, नवाबी thali आणि संपूर्ण thali हल्दीराममध्ये.
मिक्स फ्राईड प्लॅटर घेतो.
त्यात काय नाही आहे सोम, त्यात ते केवढ्याला आहे?
काय mini samosa, mini kachori, chilli garlic spring roll, mac and cheese ball.
हम्म.
बरं की थोडं.
दिसत नाही, चार्जिंग कमी झाले. काय काय आलं रे समू? हा राईस, दाल, रसगुल्ला आणि काय paneer butter masala.
जिरा राईस, रसगुल्ला, paneer paneer butter masala, mix veg, दोन लच्छा पराठा, सॅलड,
हां हां हां
एक पापड.
आणि एक डोसा मागवला आहे आम्ही. फोनात काय चांगलं दिसेना झालंय, चार्जिंग संपत आलं रे याच्यातलं. ना.
नाही, ते तसं दिसताना दिसतंय वाटतं ना.
गरम आहे का पराठा? हां, गरम आहे. आपण डोसा मागवला. हल्दीरामचे सगळे प्रोडक्ट वापरलेत त्यांनी, पनीर वगैरे वगैरे.
रसगुल्ला पण त्यांचाच असतो ना.
हां, सलाद. मेरा जेवण हो गया, मैं एक ही पराठी खाएंगे. बघते ना माझी टेस्ट कशी आहे. मी पनीरची बघते, पनीर
हम्म.
चांगलं आहे, चांगलं आहे सोम टेस्ट. आहे बरं. चला, आमचं बिल झालेलं आहे चारशे नव्वद. आता आम्ही चाललो आहे. जेवण चांगलं होतं पण ना सुमो, चवीला चांगलं होतं, टेस्ट चांगली होती. आमच्या साहेबांना सांगते मी पुण्याला आले की <laughs> हल्दीरामच्या इथे जेवायला जाऊ म्हणून. तर नेक्स्ट टाईमला बघू, मी काय येणार नाही, यांनी आले तर सांगते त्यांना तिला भेटायला. चला जाऊया आता. आमची गाडी आहे, किती झाली बाळा?
सव्वा आठ.
सव्वा आठ झाले. आमची पावणे पावणे दहाची गाडी आहे ना?
दीड दीड तासात गाडी.
पावणे दहाची आहे.
अजून दीड तास.
मुंबई पुणे एक्सप्रेस नाही, सॉरी, Pune Kolhapur express आली.
हा, पुणे कोल्हापूर.
मुंबईला जायचं नाही मला. मुंबई पुणे नाही आहे, Pune Kolhapur express. Soham आमचा आईस्क्रीम आणायला गेलाय. येस, कसले आणले? चॉकलेट चांगले आहे का? डीमार्ट सारखे आहे? बरोबर नाही?
हर्षीज, हर्षीजचं दुधात घालून पितोय बघ.
हां, तसं लागतंय.
तिथं नाही नाही, हर्षीज वाली केम ते चव आहे चॉकलेट वाली.
सप्पक असेल. हर्षीच घातलाय असेल. चल, किती रुपये?
Thirty
thirty rupees. तर डीमार्टला स्वस्त आहे की म्हणे पंधरा रुपयाला.
वीसला आहे. हा, पंधरा काय वीसला आहे.
हां, आता वीस केली वाटतं डीमार्टला पण.
हम्म, जास्त पण आहे ना.
नाही रे, तेवढीच येते का? मोठे येते.
आतमध्ये बसायला आहे.
हां का?
मी म्हणलोय तुझं खाली काय आहे सामान? <laughs> पाण्याच्या बाटल्या होत्या ना. मला वाटलं खाली काय दुसरं कुठलं सामान घेऊन आले.
दुसऱ्यांचे कसं आणीन मी, माझे माझे आणतो बाबा.
ए सीमध्ये दहा रुपये एका तासाचे आहेत. आम्ही इथे बसतो बाबा जरा. आपल्या गाडीचं पेन नंबर ना, तिकीटचा हवं आहे, हा तिकीट नंबर आहे.
आपल्या तिकीटचा. हम्म.
आणि दहा दहा रुपये, वीस रुपये घेतले एक तासाचे. मग काही ते जास्त ए सी नाही वाटत आहे, असं थंडगार ए सी नाही आहे, बरं आहे थोडं जरा जरा आहे ना मग नावाला आहे जरा जरा.
एक टू एक टू.
सकाळी काहीतरी पाच वाजलेले आणि आम्ही पोचलो कोल्हापूर स्टेशनला आणि इथून आम्हाला आता रिक्षा करून जायचं आहे. सकाळ सकाळी रिक्षाचं भाडं पण खूप घेतात इथं, इथं काय सगळीकडेच घेतात म्हणा. चला मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.